नमस्कार. आज आपण शाळेत शिकणारी मुलं, वयस्क, म्हातारे या सर्वांची स्मरणशक्ती अगदी दुप्पट कशी होईल यासाठी एक प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्या उपायाने शाळेत शिकणाऱ्या मुलांची जी काही अभ्यासाची प्रगती आहे, त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही किंवा म्हातारे वयस्क जे असतात त्यांच्या स्मरणात काही गोष्टी राहत नाही, अशा सर्वांसाठी हा प्रभावी उपाय करून त्यांची स्मरणशक्ती आपल्याला दुप्पट करता येईल. तर त्यासाठी काय उपाय करायचा आहे, तर तो आपण उपाय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर पाहूया मग उपाय. 1 चमचा गाईच्या तुपामध्ये अर्धा चमचा आल्याचा रस, अर्धा चमचा मध आणि अर्धा चमचा पांढऱ्या कांद्याचा रस हे मिश्रण तुम्हाला दिवसातून 3 वेळा घ्यायचे आणि हे मिश्रण कमीत कमी 15 ते 20 दिवस सलग तुम्हाला घ्यायचे आणि त्यानंतर मात्र हप्त्यातून 1 दिवस हा उपाय जरी केला तरी तुमची स्मरणशक्ती ही दुप्पट होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.